पालकमंत्री पदाची नेमणूक करणे ही सर्वस्वी सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली येते. माझा त्याच्याशी स्वतःचा काही संबंध नाही.
नाशिकचं पालकमंत्रीपद जे आहे त्याला स्थगिती आहे,
मागणी तर आमची आहेच. आमच्याकडे सात आमदार आहे, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे.
आपण पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहात तशी आपण मागणी केलेली आहे का?
नाही, माझा पक्ष निर्णय घेईल. मी मागणी कशी केली नाही, काही नाही. माझा पक्ष सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना संपूर्ण अधिकार आहे. ते जे निर्णय घेतील तो मला मान्य आहे.
तुम्हाला जे पालकमंत्रीपद दिलेलं आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
मी समाधान, मी पूर्ण कुठल्या कामावर समाधानी.
नंदुरबार.
एक गोष्ट बरोबर आहे की स्थानिक माणूस हा पालकमंत्री असावा. सर्वसाधारणपणे कारण त्या जिल्ह्याचा आवाका माहिती असतो, कार्यकर्ते माहिती असतात, प्रश्न माहिती असतात, त्यामुळे ते सोडवण्यासाठी त्याला वेळ देता येतो. जिल्हा असल्यामुळे इतर जिल्ह्यामध्ये जायचं म्हटल्यानंतर कधीतरी चार सहा महिन्यांनी जायचं, नुसतं नॉर्मल पाठी टाकायला जायचं, ते पण बरोबर नाही. पण तो शेवटी निर्णय मुख्यमंत्र्याचा आहे, त्यांनी तो विचार करून निर्णय घेतला असावा असं माझं मत आहे.